हरिभक्तीपरायण राजाराम महाराज जाधव बोरीकर, वैकुंठवासी परमादरणीय माझे गुरुजी रामदास बाबा मनसुख बाबांची माझी पहिली भेट बेल्हे या गावी त्या ठिकाणी झाली होती. माझ्याकडे एक आचार्य होता, तो मला म्हणत होता शांताराम गुरुजीच्या हाताने माळ घालायची. मला शांताराम गुरुजी माहीत नव्हते आणि बाबाही माहीत नव्हते. मग एक माणसाने आमच्याकडे माहिती आणली की कार्तिक पौर्णिमेला बेल्हेला बाबांचं कीर्तन आहे आणि मग आम्ही त्या ठिकाणी त्या कीर्तनाला गेलो. टेंभी म्हणतात ना त्या टेकडीला, तिथे गेलो तेव्हा तिथे त्यांचं हे चाललं होतं, विठोबा रुक्माई भजन चाललं होतं. आम्ही सायकलवर गेलो होतो आणि मी पार पुढे कीर्तनात जाऊन बसलो होतो. तोपर्यंत कीर्तन काय म्हणतात मी कधी ऐकलेलं नव्हतं, मला त्यातले काही माहीत नव्हतं. आणि मग मी जाऊन तिथे बाबांच्या पुढे बसलो, विठोबा रुक्माई भजन चालले आणि बाबा त्या ठिकाणी आले आणि ती मूर्ती पाहून मी अतिशय प्रसन्न झालो. अजून तर कीर्तनाला सुरुवात झालीच नव्हती. गोरा पांडुरंग, फेटा ऐत भात, गुडघ्यापर्यंतचा कोट, तबल अशा प्रकारचे धोतर आणि मग ते कीर्तन सुरू झालं. आणि मला आजही तो अभंग आठवतो, जाणून नेनती करी माझे मन, तुझी प्रेम खुण देऊया. या अभंगावर बाबाचं कीर्तन झालं. ते कीर्तन मी ऐकलं आणि मी फार मंत्रमुग्ध झालो की किती कीर्तन भारी आहे, बाबांनी किती सुंदर त्या ठिकाणी सांगितलं. आणि मी आल्यानंतर मग मी त्यांना सांगितले की शांताराम गुरुजीचा माझा परिचय नाही, पण ह्या गुरुजीच्या हस्ते मला त्या ठिकाणी माळ घालायची. मी आळंदीला जाऊन त्यांच्या ठिकाणी माळ त्यांच्या हस्ते मी त्या ठिकाणी घातली. कैक वर्ष मी ज्ञानमंदिरला वारीला त्या ठिकाणी जात होतो. जुना प्रवास आहे, सायकलचा प्रवास असायचा. आम्ही जायचं यायचं. बाबांचा स्वभाव कडक जरी असला तरी पण सत्यवादी होते बाबा. बाबांना काही खोटं त्या ठिकाणी अजिबात चालत नसे. आम्ही जरी महाराज लोक झालो होतो आणि कीर्तनही जरी करीत होतो तरी बाबा आम्हाला सुद्धा डाफरीत बसत होते. काही त्या ठिकाणी सभावी सांगू नका, काहीतरी ठोकी जाऊ नका, खरं आहे ते बोलत जा, असं बाबा त्या ठिकाणी म्हणत असत. अतिशय प्रेमळ स्वभाव, अतिसुंदर कीर्तन, अतिसुंदर प्रवचन, अतिसुंदर गायन, सगळे बाबांची थोर विशेषता. महाराष्ट्रावर त्याने अनेक प्रकारचे उपकार त्या ठिकाणी केले. इतके महान बाबा होते. त्या बाबांना देवी तेवढी धन्यता त्या ठिकाणी कमीच आहे. हे दोन शब्द माऊली चरणी समर्पण करतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. राम.